चकळ्या तलायचं काम चालू आहे. सगळ्यात फराळामध्ये फेवरेट पदार्थ म्हणजे चकली, तो सगळ्यांनाच आवडतो. नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Mi Kokani Nikhil मराठी चॅनलमध्ये. दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुमची आनंदाची, सुखाची आणि हे सगळं वर्ष तुमचं आनंदाचं जावं, संपूर्ण आयुष्य आनंदाचं, सुखाचं जावं, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या व्हिडिओला आजच्या सुरुवात करतो. काय मग फराळ वगैरे झाला की नाही? नाही आला? आमचा पण आता सुरू झाले आजच्यापासून. जो फराळाला सुट्ट्या झाले, आयशीने पण आज आता 2 दिवस सुट्ट्या घेतला नाही, फराळ करूया असे म्हणते, तर आजच्यापासनं सुरू झालेला आहे. तर प्रत्येकाच्या घरात आता फराळ खायला आणि फराळ द्यायला अशी सुरुवात झाली असेल, तशी आमच्याकडं सुद्धा झालेली आहे. आणि आज आहे आमच्या नाटकाची रिहर्सल, कारण 6 डिसेंबरला छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर दादर येथे आपला नाटकाचा प्रयोग आहे रात्री 8 वाजता. प्रयोग क्रमांक 10 आणि प्रयोग क्रमांक 9 आहे तो खेडला आहे. खेडची तारीख अजून डिक्लेअर नाही केलेली आहे. सो खेडला पण नाट्यगृहात आहे. सो नाटक आपला गाव गोंधळ, जो गावाला सुद्धा प्रयोग झाले आणि <clears throat> त्याचे प्रयोग कंटिन्यू आहेत. सो त्याची पण रिहर्सल आहे. आता टॅरेसवर पोरं वगैरे जमलेली आहेत आणि आज आहे फराळाचा दिवस. चला फराळ करतात आई वगैरे तिकडं, ते बघूया.
तू नको करूस. अगं फटाफट दोन तीनच करते
किचनमध्ये
घे थोडी खरी.
ग.
काय चाललंय?
करंजा करतोय.
आई शिकवते की काय?
मग शिकवतोय.
मी नाही.
आई शिकवते.
हो.
चला, आई बोरा करणार होतीस तू.
उद्या उद्या करायची उद्या.
करायचे, उद्या करायचे.
अच्छा, आई बोरा करणार आहे आणि इकडं करंजा चालू आहे. अजून काय काय केलंय?
चिवडा झाला, ते लाडू बघ.
हा, इकडं लाडू झालेत. हे बघा, हे रव्याचे लाडू झालेले आहेत.
रव्याचे लाडू.
माझे फेवरेट आहेत रव्याचे लाडू.
आणि एक एक बाजू लावू
रव्याचे लाडू आणि दुसरे मेथीचे लाडू, दोनच लाडू मस्त वाटतात.
आणि मग एका बाजूने लावते.
हा.
बाकी बेसनाचा लाडू मला पटत नाही, पटत नाही म्हणजे मला आवडत नाही.
ते झाले बनवून.
ते पण झालेच बनवून, ते कुठं कपाटात इकडं कुठंतरी असतील लपवलेलं. हा, इकडं बदाम आहेत, म्हणजे दिवाळीचाच बदाम भेटतात. हे आता अक्कल येण्यासाठी दोन दोन
का आता आता तुझं कशी फुटली?
दोघांची इकडं जुगलबंदी चालू आहे मायलेकीची. अक्कल यायला 2-3 दिवस बदाम खाण्याचे नखरे चालू होतील, मग परत पुढच्या दिवाळीत. चलो.
लांब कापायला पाहिजे, थांब, जवळ नको कापायला.
ते चिपकत नाहीत रे.
असंच पाव किलो वाया जाईल पीठ.
काय
फुटतायत त्या.
हा साचा नाही काय?
साचा आता काकीने दिले, बाजूवाल्यांचा आहे. बघूया आता कसं काय.
हे बरं, हा चमचा भारी वाटायचा.
ती दुसरी ही होती ना
काय?
कातणी अशी ठोकायची, हे करायची.
काय आपलं काय ती?
बोंड आहे ना असा कुठे
साच्यात काही बरोबर बसत नाही.
नाही, अजून मोठी हवी आहे.
काय ही बरी चमच्याने केलेली.
टाइम वेस्ट पण होतो.
हा केलास कधी?
काल रात्री 2 वाजेपर्यंत करत होते.
पण हो काय?
मग तो तुम्ही फिरा, आम्ही करतो.
आज चक्क फराळला सुट्टी घेतली हा?
ती पण तुला टोमणा मारते.
काय
तुम्ही फिरा, आम्ही करतो.
तुम्ही फिरा आम्ही करतो. मी खातच नाही. मी कुठं खातो करजा?
पप्पा आता तळायला बसणार आहेत.
पप्पा बसतात.
मी नाही तळायला, तुम्ही खायचं काम करेन, तुम्ही तळून बिळून सर्व द्या.
खायचं काम करेल.
करंजा आणि शेंगा सेम वाटतात, पण शेंगा या नरम असतात, करंजा या कडक होतात.
शेंगा बनवशीची आहे मस्त.
तर शेंगान हे असतो ना मम्मी, ओला खोबरा, आणि ह्याच्यात सुका
काय ओला खोबरा, ह्याच्यामध्ये सुकं खोबरं, सगळं ड्रायफ्रूट, परत रवा,
हा रवा वगैरे असतो. आम्ही काय असं पंचपक्वान किंवा पंच हे नाही बनवत, फराळ नाही बनवत, आमच्या पद्धतीने आम्ही बनवतो. पहिला फराळ म्हणजे काय, पैसे नसायचे पण काय ना काय व्हायचा नाही, एक तरी पदार्थ व्हायचा.
बोरानी हो.
शंकरपाळ्या,
शंकरपाळ्या आणि काही ना काही करायचो.
एकच पदार्थ.
पगार मम्मीला मग बोनस कधी आला तर यायचा, नाही तर आल्यावरच मग आम्ही काहीतरी जिन्नस सामान आणायचो आणि काही ना काही एक तर शंकरपाळ्या तरी करायचो, नाही तर हे तरी करायचो, काय आपला कर्जा तरी करायचो.
भरशील नाही? हा, भरते.
आणि आता होत आहेत बऱ्याच. चिवडा पण केलायस ना? कर्जा तळायचा आहे. संध्याकाळचं वातावरण बघा काय झालंय सुंदर. इथे नाटकाचं रिहर्सल आहे. अमित आहे, अमित
तुम्हाला
बिझी वाटतं.
तुम्हाला नाही बोलवलं त्यांनी?
आम्हाला बोलवलंय की.
मग ते येत आहे ना?
हा? इथं कुठे?
नाही नाही नाही, पहिला आश्चर्यचकित आहे. तुम्हाला नाही बोलवलं त्यांनी? हा, आणि मग देताय ना? हा,
थोडं लाजून तिथे जा.
इथे कुठे? पहिला पॉज वर्कआउट कर ना.
तुम्हाला नाही बोलवलं? हं?
आम्हाला बोलवलंय की.
मग देताय ना?
हा, इथं कुठे? अरे माणसं बघ किती आहेत ती. हे माणसांसमोर होय.
अहो, मी पैसे मागितले चावट.
पैसे होय.
होय, देताय ना?
होय होय.
द्या. अहो, फक्त 5 रुपये. हं?
कोणावर बसन तुझकन हस ग माझे कारभारने मला अंड्याचा पोलू हवा, ग माझे कारभारने मला अंड्याचा पोलू हवा, ग माझे कारभारने मला अंड्याचा पोलू हवा.
डॉक्टर गायब.
तिकडे नको जाऊ, इथंच घे, इथंच घे. स्टोरी आहे, स्टोरी रंगवून सांग. आणि त्याच्या पॉझिटिव्ह जास्त वर्कआउट नको, ती स्टोरी अशी पटापट पटापट जाते, मग ते पटापट लिंक लागेल.
मग तो आणि बघ बघ पटापट.
हा, एवढंच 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 ठेव.
अरे हा काय रे?
हा, काय झालं?
काय झाला?
अरे काय झाला? अरे बायको गेली 2 दिवस माहेरास आणि जो मी काल पाडला. मग.
रिहर्सल करून आलोय आज, मस्त रिहर्सल झाली, सगळेजण होते आणि कसा दिवस गेला समजलंच नाही. आणि आता म्हणजे दिवाळीची सुट्टी आहे, त्यानिमित्तानं सगळे एकत्र आले म्हणून रिहर्सल ठेवलेली. परत जॉबला वगैरे काय काय आर्टिस्ट आहेत, त्याच्यामुळे रिहर्सल रेग्युलर करायला मिळत नाही. मग संध्याकाळची वगैरे कधी ना कधी असतो. झालेली आहे आणि चहा पाणी वगैरे झालं आहे. आता परत फराळाला बसले. चकल्या तळायचं काम चालू आहे. सगळ्यात फराळामध्ये फेवरेट पदार्थ म्हणजे चकली, सगळ्यांनाच आवडतो चकली हा खायला. काय पण बोला मित्रांनो, चकली वगैरे करंजा किंवा शंकरपाळ्या या सगळे पदार्थ असतील, पण तो बोर खायला मजा यायची ना, ती काही औरच. बोर म्हणजे एवढा आमच्याकडे बनवतात. करणार आहे का मम्मी?
हो, उद्या.
उद्या करणार आहे, तर नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवेन. पण बोर जी बोर लागतो ना टेस्टी, तो लागतोच, थोडा कडक असतो पण लय भारी लागतो. सो कोणाकोणाकडं बोरं करतात तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत इकडं चकलीचा स्वाद घेऊया.
खुसखुशीत झाल्यात. आजकाल रेडीमेड जातात नाही सगळी,
मग रेडीमेड पीठ घेऊन आलेले ना.
पीठ रेडीमेड आहे.
हम्म.
चकल्या बिकल्या पण रेडीमेड मिळतात, पण घरी बनवण्याची मजा आहे ती.
वेळ नाही म्हणून रेडीमेड पीठ घेऊन आले बनवायला.
आता एक चकल्या मस्त खुसखुशीत आहे. टेस्ट करून तुम्हाला खाऊन दाखवतो. गरम गरम मस्त खायला भेटतात आणि मस्त कुरकुरीत आहेत, थोड्या खुसखुशीत आहेत.
सुहाना.
काय सुहाना
चकली भाजणी.
काय प्रमोशन आहे त्याला, मस्त लागतायत या चकला खायला.
नाही,
म्हणजे तव्यातून काढल्या काढल्या नावा केलाय चकलीचा. अजून आहेत कर्जाचा नावा करायचा आहे. उद्या खास करून बोरं खाणार आणि चकल्या खाऊया. झाल्या अर्ध्या आहेत, अर्ध्या इकडे पेरणा करते.
जास्त नाही बनवले आपण.
सर्वांनी फराळाला या मंडळी. काय भारी आहे ना की आपल्या हिंदू धर्मामध्ये सण समारोह कसले साजरे करतात. खूप नशीबवान मानतो स्वतःला. आणि म्हणजे अगदी श्रावण महिन्यापासून सण समारोह चालू होतात, नागपंचमी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. म्हणजे गोविंदा, गणपती, गणेशोत्सव सगळेच. नंतरला दसरा आहे, नंतरला आता दिवाळी, परत शिमगा येईल. आता म्हणजे हे सण समारोह असे आहेत की त्या सणांमध्ये जो माणूस आहे ना खूप फ्रेशनेस वाटतो. आणि हे सण आहेत म्हणून आपण आहोत खरं तर. म्हणजे प्रत्येक सणाला एक वेगळाच फील येतो आणि आपण ह्या गोष्टी जपतोय आजपर्यंत, खूप छान वाटतं. प्रत्येक सणाला नवीन नवीन पदार्थ बनवतो आणि ते सगळ्यांना आपण शेअर करतो, वाटतो, खूप छान वाटतं. आता सध्या दिवाळी आहे, तर या दिवाळीमध्ये म्हणजे आता सगळीकडेच असं चालू आहे आणि सगळीकडेच असं वातावरण आहे ना जो खूप प्रसन्नतेचा वाटतो. सगळीकडेच बाहेर वगैरे पणत्या आणि लाइटिंग आणि भरपूर काय ना काय, एक वेगळीच वाईब वाटते ना दिवाळीच्या दिवशी. जशी दसऱ्याला एक वेगळीच वाईब, गणपतीला एक वेगळीच वाईब. म्हणजे प्रत्येक सणाला एक तो त्या माहोलमध्ये, त्या झोनमध्ये जातो आपण. खूप भारी एक्सपिरियन्स असतो. मला तर लय आवडतं ह्या गोष्टी. हो, आज छान वाटलं. <clears throat> फराळ वगैरे करत होते आणि सगळे प्रत्येक कुटुंबामध्ये ही अशी गोडवा असतो. म्हणजे प्रत्येक कुटुंबामध्ये चढ उतार असतात. माझ्या पण आलेले तुम्हाला माहिती आहे की आई आजी आजारी होती आणि ते बेकार दिवस होते. म्हणजे कोणाच्या नशिबात असं नकोसं, पण प्रत्येकाच्या आयुष्यात असे चढ उतार येतात, पण कुठेतरी प्लस मायनस होत असतं. आपला बघण्याचा, आपला विचार करण्याचा दृष्टिकोन चांगला असेल ना तर आपलं आयुष्य पण खूप असाच पुढे जाईल. सो असो, सगळ्यांनी सुखी राहा, काळजी घ्या आणि असाच व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.